निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. आमदार अमोल खताळ यांचा आज साकूर गटात भक्तिमय असा दौरा. आमदार खताळ यांनी घेतलं जांभूळवाडी गावातील श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचं दर्शन. संपूर्ण यात्रेत पायी फिरवून यात्रेकरूंची आस्तेवाईकपणे चौकशी केली आहे. साकूरजवळील जांभूळवाडी गावच्या श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न होत आहे. जांभूळवाडी गावच्या ग्रामस्थांकडून मोठ्या उत्साहात या यात्रेचं आयोजन केलं जात आहे. पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरात हा यात्रा उत्सव साजरा होतोय. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचं आमदार अमोल खताळ हे स्वतः भक्त असल्यानं त्यांनी या यात्रेचं औचित्य साधत आज जांभूळवाडी गावाला भेट दिली आहे. यात्रा कमिटीच्या वतीनं आमदार अमोल खताळ यांचं या मंदिराचे भक्त म्हस्कोबाबा खेमनर व मच्छिंद्र रानबा खेमनर यांनी पारंपरिक पद्धतीनं फेटा, घोंगडी व काठी देऊन सत्कार केलाय. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर कार्यकर्त्यांसोबत जेवणाचा आनंद लुटला. यावेळी जमिनीवर पाय असलेला आमदार म्हणून उपस्थितांकडून त्यांचं कौतुक होत होतं. कुठलाही बडेजाव न करता आमदार महोदयांनी कार्यकर्त्यांसोबत जेवण केलं. त्यामुळे उपस्थितांमध्ये आमदार साहेबांबद्दल कुतूहल निर्माण झालं. यावेळी त्यांच्यासोबत सुभाष पाटील खेमनर, बाळासाहेब कोंडाजी पाटील खेमनर, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रौफभाई शेख, भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाबराजे भोसले, चंदर खेमनर, इसाक पटेल, संदीप खिल्लारी, रवी दातीर, मच्छिंद्र खेमनर, अझर पटेल, सद्दाम चौगुले, बाळासाहेब खेमनर, संतोष खेमनर आदी कार्यकर्ते व मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sakur.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.